आम्ही सगळे जे त्या भागातले लोकप्रतिनिधी आहोत, त्यांनी मागच्या आठवड्यात आम्ही तिथे जाऊन दौरा, मी असेल, अमोलदादा असतील, आम्ही जाऊन कलेक्टर, कमिशनर यांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत, तिथे जाऊन दौरे केलेले आहेत. आमचे सगळे सहकारी पदाधिकारी धावून तिथे मदतीला गेलेत. मी स्वतः मोहोळांशीही बोललेले आहे. जरी ते तिथले वेगळ्या विचाराच्या पक्षाचे खासदार असले तरी आज ते केंद्रात मंत्री आहेत. त्यांच्याशीही सविस्तर मदत करून आम्ही कुठल्याही पुण्याच्या पुरामध्ये राजकारण आणणार नाही. आता लोकांना मदतीची गरज आहे, त्याच्यात लक्ष घालून, पण जे लॅप्सेस आहेत त्याबद्दल महाराष्ट्र सरकार आणि पुण्याच्या प्रशासनाला उत्तर द्यावंच लागेल. कारण का मी त्याची इन्क्वायरी मागितलेली आहे की जेव्हा पाणी सोडलं खडकवासला धरणातून तेव्हा लोकांना सांगण्यात का नाही आलं आणि एवढी मोठी गॅप, जे मी मोहोळांचेही आभार मानते की त्यांनी मान्य केलं की इरिगेशन खातं आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा मिसकम्युनिकेशनमध्ये झालंय, याचं उत्तर महाराष्ट्राच्या प्रशासनाला आणि सरकारला द्यावं लागेल. कारण का केंद्राचा मंत्रीही विचारतो. मोहोळ आज फक्त महाराष्ट्राचे नाहीये, देशाचे मंत्री आहेत. त्यांनीही हा प्रश्न उपस्थित केलाय, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.